कळंबा इथल्या डॉक्टर दीपाली ताईंगडे यांचं घर फोडून लाखो रुपयांचे दागिने चोरून नेले होते. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं तपास करत सुर्वेनगर इथल्या प्रकाश माने या 20 वर्षीय तरुणाला अटक केली आहे. त्याच्याकडून 8.5 लाख रुपये किमतीचे सुमारे 16 तोळे वजनाचे दागिने हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. Kolhapur आतील कळंबामध्ये राहणाऱ्या डॉक्टर दीपाली ताईंगडे यांच्या घरात फेब्रुवारी महिन्यात चोरी झाली होती. ताईंगडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून करवीर पोलिसात गुन्हा नोंद होता. करवीर पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांचं पथक या चोरीचा छडा लावण्यासाठी प्रयत्नशील होते. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, अंमलदार वैभव पाटील, गजानन गुरव, प्रवीण पाटील, संतोष बर्गे, प्रदीप पाटील, विशाल खराडे, महेंद्र कोरवी यांच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली. चोरीचे दागिने विक्रीसाठी गुजरीमध्ये एक तरुण येणार असल्याचं समजल्यानंतर या पथकानं गुजरी सापळा रचला. दागिने विक्रीसाठी आलेल्या त्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यावेळी तो तरुण डॉक्टरांच्या घरात काम करणारा सुर्वेनगर इथला प्रसाद माने असल्याचं निष्पन्न झालं. त्याच्याकडून 8.5 लाख रुपये किमतीचे सुमारे 16 तोळे वजनाचे दागिने जप्त करण्यात आले. गुन्हे अन्वेषण शाखेनं प्रसाद मानेला करवीर पोलिसांच्या स्वाधीन केलंय.